या सगळ्या उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर नागपूरमधून उमेदवारी मिळालेले नितीन गडकरी आणि संजय काका पाटील यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते देखील आपण पाहूया.
महाराष्ट्रातून 15 लोकांचं नाव अधिकृत उमेदवारी म्हणून डिक्लेअर झालं. त्यामध्ये पहिल्या यादीमध्ये माझ्या नावाची घोषणा झाली. मी मनापासून देशस्तरावर आणि राज्यस्तरावरच्या सगळ्या नेत्यांचं मी या निमित्तानं ऋण व्यक्त करतो की माझ्यावर दाखवलेला विश्वास हा निश्चितपणानं मी आणखी सार्थ करून दाखवेन. या सांगली लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्रामध्ये जे काही उच्चांकी मताधिक्यानं खासदार निवडून येतील त्या 1-2 मध्ये हा सांगली लोकसभा मतदारसंघ असेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.